Daksh police times, police आणि जनतेतील दुवा.
यामध्ये सांगवी पोलीस ठाण्याचे API Patil व त्यांचा स्टाफ हा सांगवी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाईट पेट्रोलिंग करीत असताना त्यांना एका इसमाच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. त्याबाबत त्यांनी इन्क्वायरी केली असता त्याच्याकडून 2 किलो 20 ग्रॅम MD हा मॅफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. त्यावरती त्यांनी सदरबाबत गुन्हा दाखल केला. सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला. तसेच त्याला अरेस्टही करण्यात आली. त्यानंतर सदरचा गुन्हा हा तपासाकरता अँटी नार्कोटिक सेल पिंपरी चिंचवड इकडे वर्ग करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असताना त्या ठिकाणी त्याच्या जो आरोपी अरेस्ट करण्यात आलेला आहे निनामी झा, हा मूळचा बिहारचा आहे. इथं हॉटेलचा व्यवसाय करतो. त्याच्याकडं डीपमध्ये इन्व्हेस्टिगेशन केले असता त्याच्याकडून आणखी 42 किलो 770 ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज मिळून आला. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये त्याच्या कनेक्शनमध्ये PSI विकास शेळके जे निगडी पोलीस स्टेशन येथे कार्यरत आहे त्यांचा सहभाग दिसून आल्याकारणाने सदर गुन्ह्यात त्यांना अटक करण्यात आलेली आहे.
हे ड्रग्ज कुठून आणण्यात आलं होतं या संदर्भात काय माहिती समोर आली का किंवा आणखी काय अधिकाऱ्यांच्या?
प्रायमाफेसी तपास आता या ठिकाणी आलेला आहे. यापुढेही तपास आमचा इन्व्हेस्टिगेशन चालू राहील. जसं जसं इन्व्हेस्टिगेशन पुढे जाईल तसं तसं आपल्याला माहिती कळवण्यात येईल.
टोटल आपण किती ड्रग्ज पकडलेले आहेत, त्याची मूळ किंमत काय?
यामध्ये आम्ही 44 किलो 790 ग्रॅम हा मॅफेड्रॉन ड्रग्ज पकडण्यात आलेला आहे. याची किंमत आहे 44 कोटी 79 लाख रुपये.
Like, comment, and subscribe.